तर आज आपण बनवणार आहोत मल्हार जिनसोबत मँगो मँगो जिन कॉकटेल. आधी हा मँगो कापून घेतो आणि त्याचा पल्प काढून घेतो. त्याच्याही आधी या ग्लासमध्ये, मार्टिनी ग्लासमध्ये बर्फ घालतो, जेणेकरून चिल होईल. मी थोडा वेळ साईडला ठेवतो. मँगो हापूस आंबा आहे, त्याचा जो पल्प आहे हा मी काढून चमच्याने काढून घेतो. एक आंबा मोठा आंबा आहे, त्याच्या दोन्ही साईडचे जे गर आहेत ते मी काढून घेतले आहे. मी थोडा वेळ साईडला ठेवतो. या गराला मडल करतो. तसंच ॲसिडिटीसाठी लिंबू पण हवा, लिंबू कापून घेतो. बिया काढून घेतोय, असंच्या असंच ठेवतोय, जेणेकरून मडल करताना त्याचा रस पण निघेल आणि साधावरती जे इसेन्शियल ऑइल असतात ते पण बाहेर येतील. उन्हाळ्याच्या सीझनमध्ये हापूस आंबा भरपूर येतो, त्याचा पुरेपूर फायदा करून घ्या. आता त्याच्यात बर्फ घालतो. Sixty M L Malhar gin, sixty M L Malhar gin याच्यात घालतो. एकही थेंब वाया जाता कामा नये.
नीट झालेलं आहे. आता शेक थोडंसं इकडे मला कमी वाटतंय. पूर्ण पंधरा सेकंद व्हायला पाहिजे. झालेलं आहे. हा जो बर्फ चिल करायला ठेवलेला आहे साईडला घेतो. हे स्ट्रेनर, हे आपलं तयार आहे मँगो वोडका. आणि अशा प्रकारे आपला मँगो वोडका रेडी आहे. चीअर्स.